बघा, एका संख्येत पाच हा अंक तेरा वेळ मिळविल्यास उत्तर एकशे तीस येते, तर ती संख्या कोणती असा प्रश्न. संख्या शाब्दिक उदाहरणे ही माझी प्लेलिस्ट जरूर अभ्यासा. त्यामध्ये अशा पद्धतीची एकंदरीत संमिश्र स्वरूपाची अनेक उदाहरणं तुम्हाला अभ्यासता येतील. प्रश्नपत्रिकेमध्ये जी काही संमिश्र प्रश्न विचारतात, असं वाटते हा प्रश्न कुठल्याच गणिताच्या घटकात नाही. ओके, अशा वेळी मन गोंधळते. अशा वैविध्यपूर्ण प्रश्नांना फेस करणं एखाद्या वेळेस अवघड जाते. अशी काही प्रश्न जर का तुम्हाला अभ्यासायचे असतील तर संकीर्ण प्रश्नसंच ही माझी प्लेलिस्ट जरूर अभ्यासा. त्यामध्ये संभाव्य असे अनेक प्रश्न प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. हा प्रश्न असा, एका संख्येत पाच हा अंक तेरा वेळ मिळविल्यास उत्तर एकशे तीस येते, तर ती संख्या कोणती? प्रश्न सोडवायचा कसा? लेकरांनो, ती संख्या जिला प्रश्नामध्ये एक संख्या असं म्हणलं, ह्या दोन्ही बाबी एकच, ती संख्या किंवा एक संख्या यक्स आहे असं गृहीत धरू. यक्स इथं मांडा. गणित म्हणते एका संख्येत, याचा अर्थ यक्समध्ये पाच हा अंक मिळविल्यास म्हणून इथं अधिक चिन्ह, एका संख्येत एक संख्या यक्स अर्थात यक्समध्ये पाच हा अंक तेरा वेळ मिळविल्यास उत्तर तेरा, आपलं सॉरी उत्तर एकशे तीस येते, तर ती संख्या ही अशा पद्धतीची रचना समीकरणबद्ध मांडणी. ओके, इथं यक्स एकटे अधिक चिन्ह यांचा या दोन पदांचा गुणाकार तेरा पाची पासष्ट, समोर एकशे तीस. आता यक्सला एकटं करा, एकशे तीसकडे जाताना हे पासष्ट वजा अशा स्वरूपात मांडावे लागतात सर. आणि लेकरांनो, ही वजाबाकी पासष्ट, यक्स म्हणजे काय हो, ती संख्या यासाठी गृहीत धरलेलं चलपद. ओके, ती संख्या पासष्ट, पर्याय क्रमांक डी मध्ये हे उत्तर दर्शवलेलं आहे. संख्या शाब्दिक उदाहरणे आणि संकीर्ण प्रश्नसंच या दोन प्लेलिस्ट जरूर अभ्यासा. त्यामध्ये अशा पद्धतीची अनेक संमिश्र प्रश्न आणि अशा अनेक प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.